तर नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार खूप सुंदर अशी latest trending new style blouse design. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर जे कोणी तुमच्या मित्रमंडळीमध्ये नवीन शिकणारे असाल त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथे आपलं नथ पैठणी साडीचं खूप सुंदर असं ब्लाऊज डिझाईन तयार होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता शोल्डर लावलेला आहे मी इथे 5.5 इंच, त्यानंतर मुंडा लावलेला आहे 5.75 इंचाचा, छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग, अशा पद्धतीने पूर्ण मापे लावून परफेक्ट असं बॅकचं जे कटिंग आहे ते केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला <clears throat> जे अस्तर आहे त्याचा सुद्धा आपण गळा कट केलेला आहे मेन फॅब्रिकवर ठेवून. आणि त्यानंतर आता जे अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे सर्वात आधी आपल्याला जोडून घ्यायचं आहे. जर तुम्हाला डिझाईन म्हणजे गळा पलटवायचा नसेल तर अस्तर जे आहे ते पूर्ण जोडून घ्यायचं आणि त्यानंतर गळा जर तुम्हाला आतमध्ये अस्तर पलटून घ्यायचा असेल तर तुम्ही इथे फक्त गळ्याला शिलाई लावायची आहे. तर मला फक्त गळा पलटून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे अगदी काटेने अगदी कडेने मी काटोकाट इथे पाव इंचाचं अंतर घेऊन इथे एक शिलाई लावून घेणार आहे आणि त्यानंतर अस्तर जे आहे ते बाहेरच्या साईडने जोडत आहे, तर ते आतमध्ये पलटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावर कॉन्ट्रास्ट कापड वापरून खूप सुंदर अशी नथ पैठणी साडीची डिझाईन तयार करायची आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत स्टेप बाय स्टेप बघा आणि जे कोणी नवीन शिकणारे असाल तर तुमच्या मित्रमंडळीमध्ये ते त्यांच्यासोबत व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा पाहून थोडीशी आयडिया येणार आहे. तर बघू शकता इथं गोल गळा जे शिलाई लावली, त्यानंतर छोटे छोटे कट्स लावलेले आहे आणि त्यानंतर गळा जो आहे तो अशा पद्धतीने पलटून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे गळ्याला अगदी कडेनी दाबशिलाई लावून घ्यायची आणि दाबशिलाई लावल्याच्या नंतर जे काही अस्तर असेल ते सुद्धा आपल्याला इथे अशा पद्धतीने पूर्ण जोडून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे त्याच नंतर आता आपल्याला इथे लावायचं आहे बॅकचे टक्स नेहमीप्रमाणे जे आपण लावतो ते अगदी लावून घ्यायचे आहे कंपल्सरी. आणि त्यानंतर इथे टक्सची उंची साधारण 4 इंच लावलेली आहे आणि रुंदी पाव पाव इंच घेऊन अशा पद्धतीने जे आहे ते आपण टक्स लावून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे मी आहे एक म्हणजे 1.5 इंचाचा कापड घेऊन पट्टी जी आहे ते फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्या फोल्ड केलेल्या पट्ट्या अशा पद्धतीने आपल्याला एकावर एक ठेवून इथे पॅच तयार करून घ्यायचा आहे. तर खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग झटपट तयार होणारी ही डिझाईन आहे. तुम्ही कुठल्याही साडीवर ही डिझाईन शिवू शकता आणि कुठल्याही म्हणजे कापडपासून कॉन्ट्रास्ट कापडपासून अशा पद्धतीच्या पट्ट्या तयार करून तुम्ही पॅच तयार करून ब्लाऊजवर लावू शकता. काठापदरची साडी असो किंवा काठापदराची साडी नसो किंवा डेली वेअर साठी सुद्धा तुम्ही ही डिझाईन तयार करू शकता. हा किंवा छोट्या छोट्या फंक्शनमध्ये जाण्यासाठी तुमचं ब्लाऊज तुम्ही शिवत असाल त्याच्यावर सुद्धा तुम्ही ही डिझाईन तयार करू शकता. खूप सुंदर दिसते आणि तुमच्याकडे जर एखादा कस्टमराचा अर्जंटमध्ये ब्लाऊज आला असेल तर त्यांच्या ब्लाऊजवर सुद्धा तुम्ही ही डिझाईन जी आहे ती तयार करून देऊ शकता. खूप सुंदर आणि लवकर म्हणजे झटपट तयार होणारी ही डिझाईन आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपण जो पॅच तयार केलेला आहे त्याच्यावर एक मी ट्रायंगल तयार केलेला आहे, म्हणजे कॅनव्हास आहे तो कट करून घेतलेला आहे ट्रायंगलच्या आकारामध्ये. तर बघू शकता इथे. आणि त्यानंतर तोच ठेवून आता आपल्याला इथे शिलाई लावून घ्यायची आहे आणि जे काही शिलाईच्या बाहेर आलेलं असेल ते इथे कट करा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा जो ट्रायंगल आहे ते अशा पद्धतीने ठेवून आपल्याला पूर्ण शिलाई लावून पॅच तयार म्हणजे शिलाई लावून घ्यायची आहे. तर बघू शकता. आणि हा जो ब्लाऊज आहे थोडासा वयस्कर बायाचा असल्यामुळे त्यांच्यानुसारच मी डिझाईन इथे तयार केलेली आहे, कारण त्यांना नको होतं जास्त म्हणजे असं, तर त्यांच्यानुसार. तर बघू शकता इथे अशा पद्धतीचं काही आपलं ब्लाऊज डिझाईन जे आहे ते झटपट तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. तर बघू शकता फायनलमध्ये आता आपल्याला इथे खालच्या साईडने जी हात शिलाईची पट्टी आहे ती सुद्धा इथे आपण अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे, लेस लावलेली आहे. तर बघू शकता फायनल लुक खूप सुंदर अशी नथ पैठणी साडीचं ब्लाऊज. तर भेटू आपण नेक्स्ट.